कसे आहात सगळे? Sauyug Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी जे ओव्हरऑल डेमध्ये काय आहे ते सगळं दाखवणार आहे. आणि आजचा व्लॉग खरंच खूप स्पेशल आहे. आणि पिल्लू झोपला आहे म्हणून चला करून घेऊयात आपण व्लॉग शूट करून घेऊयात. आणि पॅकिंग पण करायची आहे मला थोडीफार, कारण आता पॅकिंग म्हणजे भरपूर दिवस झाले आहेत आपल्याला डिलिव्हरी होऊन. जसं की तुम्हाला माहिती आहे, डिलिव्हरी झाल्याच्या पासून मी इथेच आहे, म्हणजे माझ्या माहेरी. आणि आता साधारण 3 महिने होतच आले आम्हाला. आणि तुम्ही बघितलं असेल पिल्लूला वॅक्सिन पण दिलं होतं, तर 2 दिवस ते त्याच्यामुळेच गेले. आणि हळूहळू आता पॅकिंग सुरू करावं म्हणलं, कारण आता सासरी जायचं आहे, त्यामुळे. आणि थोडीफार पॅकिंग केली, म्हणजे पिल्लूचे कपडे वगैरे त्या गोष्टी केल्यात, पण बऱ्याचशा गोष्टी आहेत. जसं की आता हे तुम्हाला डबे वगैरे दिसत आहेत, तुम्ही असाल काय डबे नेहमी दाखवते, पण ते मी मुद्दामहून ठेवलेत की त्याच्यामध्ये सामान छोटं मोठं पॅक करता येईल. म्हणजे पिल्लूचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा त्यात ठेवता येईल, म्हणजे मला घरी गेल्यावरती सहज सापडतील, इकडे तिकडे पसारा होणार नाही. आणि बाकी तर भरपूर आहेत गोष्टी. आणि आज येणार आहेत पिल्लूचे पप्पा घेण्यासाठी. तर ॲक्च्युली आम्ही सध्याच नाही, पण कधी जाणार आहे तुम्हाला नक्की कळेलच. तर ते आज येणार आहेत. मध्ये पण आम्हाला मग जायचं आहे, कुठे जायचं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तर तिथे जाऊन मग आम्ही जाणार आहोत माझ्या सासरी, म्हणजे खामगावला. तर मला आता जवळजवळ येते तर पॅकिंग करून ठेवावी, कारण वेळेवर हे राहिलं ते राहिलं नको. बरे माझ्या एखाद दोन गोष्टी राहिल्या, पण पिल्लूचं काही राहता कामा नये, कारण कसं काय लागेल औषधी वगैरे काय ते जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळं ते व्यवस्थित आठवण करून सगळ्या गोष्टी भरून ठेवणं. तर त्या दिवशी मी बास्केट आहे जे पिल्लूचे, त्याचे कपडे वगैरे डेली जे आहेत ते मी ऑलरेडी व्यवस्थित ठेवून दिले होते, ते पण मला एकदा बघून घ्यावं लागेल. आणि तर जेवणं वगैरे पण झालीच म्हणजे दुपारी जेव्हा थोडासा आता आई आराम करते, माझा पण थोडाफार आराम झालाच. आणि ताई पण येणार आहेत, कारण आपल्याला करायची आहे शिदोरी, त्यासोबत द्यावं लागते. मग म्हणजे आमच्याकडे तरी पद्धत आहे शिदोरीची, त्यामुळे मराठवाड्यात तिकडे ते हे करतात गोल गोल असे वळीव लाडू म्हणतात मराठवाड्यामध्ये स्पेशल असे. ते खूप म्हणजे इकडं खूप फॅड आहे, अगदी पोत्या पोत्याने ते वळीव लाडू करतात आणि खायला तर खूपच सुंदर लागतात, म्हणजे खूप भन्नाट लागतात. लग्नात तर असतातच असतात, पण शिदोरी म्हटलं की पहिले ते करावंच लागतं. पण आपण शिदोरीमध्ये ते करंज्या करणार आहोत, त्यामुळं मग ते पण तुम्हाला मी दाखवते. आणि तुमच्याकडे शिदोरीमध्ये स्पेशल काय असतं, कुठल्या भागातून आहेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर सुरुवात करूया आपण. आहे शिवाय आपल्याला काहीहीच करता येत नाही. आणि त्याची झोप मात्र हळूहळू आता खूप कमी होती आहे, त्याच्यामुळं त्याची जी वेळ आहे त्यावेळेलाच आपल्याला बाकीची कामं करून घ्यावे लागतात. तर ठीक आहे, चला. तिकडे गेल्यावर ॲडजस्ट होणं म्हणजे कसं आहे, मला तर आता असं वाटते की परत पहिले असं की म्हणजे लग्न करून पहिली वेळेस आपण जातो सासरी तेव्हा कसं आपल्याला वाटतं सगळं नवीन नवीन होतं ॲडजस्ट करण्यासोबत. तसं पिल्लूसोबत मला वाटतं आहे की गेल्यानंतर त्याच्यासोबत घरी सगळं ॲडजस्ट कसं करायचं, कारण सगळं त्याच्यासाठी नवीनच आहे आणि त्याच्यासोबत मला तिथे राहायचं ते सुद्धा म्हणजे नवीनच आहे, सगळ्यांसोबतच होत असेल ते. बाकी तर काही एवढं असं हे नाही आहे, पण ठीक आहे, होईल. आणि त्यालाही कसं इथे आईबाबाची सवय झालेली आहे आणि तिथे गेल्यावर नवीन चेहरे दिसल्यावर तोही कसा करतो हेही मोठा प्रश्नच आहे मला. पण ठीक आहे, हळूहळू सवय होईलच त्याला.
फायनली मी आवरायला घेतलं. तर इथे मी माझ्या पिकोच्या साड्या दिल्या होत्या पिको फॉल करण्यासाठी.
पिको फॉलला दिल्या होत्या त्या साड्या काही.
तर त्या साड्या इथे नेसणं काही झालं नाही, पण तरीही ठीक आहे. आणि ही बॅग जशी मी आले तशीच बॅग जी कपाटात ठेवली, त्यानंतर ती काही बाहेर काढलीच नाही. तर आता म्हणलं चला इथं परत सगळं आवरून घेऊयात. हे जे शर्ट आहे ते मावशीने आणलं होतं पिलूला जेव्हा ती अयोध्याला गेली होती. आणि हा माझा बँगलचा सेट ॲक्च्युली खूप युजफुल आहे, पण मला माझ्या लग्नामध्ये हा ॲज अ गिफ्ट म्हणून आला होता.
तो माझ्या लग्नामध्ये मला दिला होता गिफ्ट म्हणून. खूप सारे बँगल्स याच्यामध्ये
पण खूप छान आहे, ट्रॅव्हलिंगसाठी तर खूपच मस्त आहे.
स्टडी एकदम
आणि बांगड्या खूप साऱ्या बांगड्या बसतात आणि फुटायची बिलकुल टेन्शन नाही आहे, मस्त आहे.
मस्त आहे, खूप छान आहे, मला आवडला. आणि ट्रॅव्हलिंगसाठी तर एकदम बेस्ट.
मी भरपूर वेळेस हाच कॅरी करते, तर खूप छान आहे.
खूप साऱ्या बांगड्यासुद्धा याच्यामध्ये बसतात.
ॲक्च्युली तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून. आणि इथे बाहेर आम्हाला जायचं आहे, त्यासाठी मी आईला साडी कुठली घालू हे विचारत होते. तर मी कन्फ्यूज होते दोन्ही साडीमध्ये आणि उन्हाळा असल्यामुळं गरमी तर आहेच, पण मग आईनी गुलाबी साडी चूज केली. तर बघूयात फायनल कुठली साडी मी घालते ते.
बॅग पॅक झाली आपली थोडीशी तरी. आणि ते आपले पिल्लू उठला. पिल्लू झाली माझ्या घेऊ राहुला मम्मी हो. चला, त्याला मी घेऊन आले. आणि आम्हाला ना आता नवीन छंद लागला. असं टाकलं की आम्ही असं पाठ उचलतो आणि असं जोराजोरात आवाज करतो <laughs> घ्या म्हणून. चलो चलो चलो. अरे बापरे पिल्लू, पप्पानी ते सरप्राईज दिलं. कसे आले रे पप्पा?
काय म्हणता पिल्लू? उई.
किती दिवसांनी बघायला ओळखतो पप्पा.
आता नाही ओळखत का? अहो मा ए माझ्या खलमुल अ खरमुडा.
तुम्हाला हसायला हसायला ग.
अगं बाय, अगं बाय.
हॅलो,
तर तुम्हाला मी काय म्हणतो?
कोण आहे?
विसरला पप्पाला. त्याच्या कला म्हणा, रोज मग फोनवर दिसता म्हणा, पण समोर नाही आहे की नाही? आम्हाला समोर पाहिजे. काय झालं? हा,
रडायला आलं?
शांत सुचलं.
काय झालं? हा, काय काय
काय झालं?
व्यवस्थित घ्या ना त्याला खांद्यावर.
काय आलं तुला?
काय काय
असं इथं हात धरा, असं
काय काय?
येतं ना?
हा, ओळखीचे नाही आहे का मग?
ओढतं तर
नाही, ओळखीचे नाही.
रडायला आलं काय?
असं पण नाही रड, शांत
हुशार आहे पिलू, लय हुशार आहे पिलू, आहे ना?
कसं बसलं चिपकून.
हा, हुशार आहे की नाही? हा, हुशार आहे, रडत नाही पिलू. हा.
राम राम नाही केलं?
तर 1.5 महिन्यांनी पिल्लू आणि पप्पाची भेट झाली, त्यामुळे तो थोडा गोंधळात होता. तर थोडा वेळ बसला शांत आणि पुढे बघा मग कसा करतोय तो.
हो कोण आहे? आ पप्पा? पिल्लू काय झालं?
नाही लढायचं ना तुला, म्हटलं मी नाही लढायचं म्हणून. काय झालं तुला? तुला काय होतं? काय झालं? ए नरम गरम खलबुले कशी आहे? नरम गरम खलबुले अब्बा चांगली आहे, चांगली आहे. नरम गरम खालून चांगली. हो, आता बोल. मोबाईलला कसं बोलायचं? हा, कसं करायचं? कसं करायचं म्हणलं? कर.
तर पिल्लू झोपला आणि इथे आता शिदोरीच्या करंज्या चालू आहेत. हो ना, शिदोरीच्या दोरीच्या करंज्या म्हणतील नाही तर शिदोरीच्या करंजा करंजा.
या शिदोरीच्या करंज्या इथे करणं चालू आहे. आणि हे झाल्याच्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर थोडंसं सामान घेण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या एका न्यू ब्लॉग.